नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका अन मदतनीस पदभरतीसाठी आठपट अर्ज, सेविकांना निवृत्तीनंतर एक लाख तर मदतनीस महिलेस अवघा पंच्याहत्तर हजार रुपयांचा लाभ. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदभरतीसाठी आठपट अर्ज कशा पद्धतीने आहे व सेविकांना निवृत्तीनंतर एक लाख रुपये तर मदतनीस महिलेस अवघा पंच्याहत्तर हजार रुपयाचाच या ठिकाणी लाभ आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदभरतीसाठी आठ पट अर्ज, सेविकांना निवृत्तीनंतर एक लाख तर मदतनीस महिलेस अवघा पंच्याहत्तर हजार रुपयांचाच लाभ. बघा अपडेट काय सांगतोय. सोलापूर जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये एकशे आठ सेविका व दोनशे मदतनीस या पदाची भरती प्रक्रिया ही सुरू आहे. त्यासाठी जिल्ह्यातून रिक्त जागांच्या तुलनेत आठ पट म्हणजे दोन हजार चारशे त्र्याऐंशी अर्ज अर्ज हे आले आहेत. अक्कलकोट, बार्शी, उत्तर सोलापूर, पंढरपूर व माळशिरस या तालुक्यातील महिलांचे सर्वाधिक अर्ज आहेत. अंगणवाडी सेविकांसाठी इयत्ता बारावीपर्यंत शिक्षण हे अपेक्षित आहे, पण डी एड पदवीपर्यंत शिक्षण झालेल्या तरुणी या महिलांनी या पदासाठी अर्ज केले आहेत. दुसरीकडे मदतनीस पदासाठी इयत्ता दहावीपर्यंत शिक्षण आवश्यक आहे, तरी पण या पदासाठी बारावी पदवीप्राप्त तरुणी महिलांनी अर्ज केल्याचे महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यात विधवा परित्यक्त्या महिलांचाही या ठिकाणी समावेश आहे. शैक्षणिक कागदपत्रानुसार उमेदवारांना शंभर गुण दिले जातात. त्यात पूर्वी कोठे अध्यापन किंवा काम केल्याचा अनुभव असल्यास त्यालाही स्वतंत्र गुण आहेत. आता अर्ज करण्याची मुदत संपली असून सध्या अर्जाची छाननी व कागदपत्राची पडताळणी सुरू आहे. पडताळणी अंती प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर त्या याद्या गावागावात प्रसिद्ध करून हरकती या ठिकाणी मागवल्या जातील. प्राप्त हरकतीवर निर्णय झाल्यावर अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करून निवड झालेल्या महिला उमेदवारांना नियुक्ती पत्रे दिली जाणार आहेत. सेविकेला दरमहा बारा ते पंधरा हजार रुपये तर मदतनीस महिलेला एकूणच आठ हजारापर्यंत मानधन आहे. बघा पदभरती आणि अर्जाची संख्या. अंगणवाडी सेविकांची पदे एकशे पाच, महिलांचे एकूण अर्ज आले आहेत एक हजार वीस, मदतनीसांची रिक्त पदे दोनशे आणि महिलांचे एकूण अर्ज आलेले आहेत एक हजार चारशे त्रेसष्ट. बघा अंतिम गुणवत्ता यादीनंतर नियुक्ती आदेश, पडताळणी समिती कागदपत्राची पडताळणी करेल आणि त्यानंतर प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल.
त्या याद्यांवर दहा दिवस हरकती मागवून त्या हरकतीवर निर्णय होऊन लगेचच अंतिम गुणवत्ता यादी या ठिकाणी प्रसिद्ध होईल. प्रसाद मिरकले, महिला व बालविकास अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. बघा, सेवा निवृत्तीनंतर खूपच कमी रक्कम. वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत अंगणवाडी सेविका मदतनीस महिला ही काम करू शकते. सेवा निवृत्तीनंतर किंवा कामावर असताना मयत झालेल्या सेविकांना केवळ केवळ एक लाख रुपये दिले जातात, तर मदतनीस कर्मचाऱ्यास अवघे पंचाहत्तर हजार रुपये मिळतात. ही रक्कम वाढवावी अशी मागणी आहे, परंतु त्यावर शासन स्तरावरून अजूनही अजूनही निर्णय या ठिकाणी झालेला नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे व एकूणच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदभरतीसाठी आठ पट अर्ज आलेले आहेत. सेविकांना निवृत्तीनंतर एक लाख तर मदतनीस तर मदतनीस महिलेस अवघा पंचाहत्तर हजार रुपयांचाच या ठिकाणी लाभ मिळतोय. यामध्ये संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.